नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे राहुरी येथे गायांच्या बाजाराचा आढावा घेण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 जुलै 2025 रोजी राहुरी येथे गायांना काय बाजारभाव आहेत, कारोडींना काय बाजारभाव आहेत हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला.
तर तुम्ही पाहू शकता, आज जरा कमी गाया विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहतायत की भरपूर अशी गर्दी होत असते, पण आजच्या मार्केटला गर्दी कमी दिसते. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारच्या कारोडी वगैरे आलेले आहेत. तर आपण कारोडीची माहिती घेऊ.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहताय की या कारोडी आदत कारोडी आणि यांच्याविषयी आपण माहिती घेणार आहे. नमस्कार दादा.
नमस्कार भाऊ.
बरं, काय किती कारोडी आणलेत आज?
आज आपण 6 आणलेले आहेत, त्या 2 आणि या 4 आहेत.
या दोन आणि या चार. आणि कसे कसे या कारोडी?
दाताला आदत आहे.
आदत आहे. आणि किती महिन्याचे?
या 10 10 11 11 महिने बच्चे.
10 10 11 11 महिन्याचे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कारोडी पाहू शकता, 10-11 महिन्याच्या कारोडीत आपण संपूर्ण बाजूकडून कारोडी कलरला वगैरे तुम्ही पाहू शकता. पलीकडल्या दोन आणि या चार कारोडी आहेत. बरं, किमती कशी सांगितली यांच्या?
यांचं सांगायला 15चा भाव आहे.
हां हां, प्रत्येकी 15. तर शेतकरी मित्रांनो, 15चा प्रत्येकी कारोड असा भाव सांगितला याने. तुम्ही पाहू शकता, आज राहुरी मार्केटला अशा प्रकारच्या कारोडी आलेल्या आहेत.
कॉन्टॅक्ट नंबर घ्या ना, कॉन्टॅक्ट नंबर घ्या ना.
बरं दादा, बरं तुम्हाला समजा शेतकऱ्यांना जर खरेदी करायला यायचं असलं तर तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
आमचा मोबाईल नंबर, माझ्या बंधूंचं नाव आहे परशेट वैरागर, 9689116559.
हां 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 हां. आणि कोणकोणते बाजार करीत असता तुम्ही?
आपण लोणी, आळेफाटा, घोडेगाव, काष्टी,
हं, हं. हं, हं.
राहुरी, राशन इकडे जात असतो.
हां हां हां, असे बाजार करणं. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे जर कारोडी तुम्हाला खरेदी करायचे असतील तर नंबर सांगितला आहे त्याने, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. बरं, तुम्ही समजा बाजारच करता का तुमच्याकडे घरी गव्हाण वगैरे?
आपल्याकडे घरी डेअरी फार्म आहे आपला, अंबाबाई डेअरी फार्म. घरी आधीमध्ये जरी शेतकरी आले ना तरी आपण त्यांना हिशोबशीर माल देऊ, प्युअर खात्रीशीर देऊ.
हां हां हां
मार्केट कमिटीची पावती बिवती सगळं करून देऊ त्यांना. गाडी बिडी सगळं आपण व्यवस्थित त्यांना करून देऊ.
हां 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 हां. घोडेगावला का?
हा.
हां हां. तर शेतकरी मित्रांनो, यांचा स्वतःचा डेअरी फार्म पण आहे. त्यांना त्यांच्याकडे घरी पण अशा प्रकारच्या कारोडी भेटतील. आणि समजा आदतपासून तर गाभांपर्यंत तुम्ही विकत असता का, कशा विकत असता?
हा, आपल्याकडं दोन दोन दात, तीन तीन महिन्याच्या, चार चार महिने तपासून राहते आपल्याकडं.
हां हां. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या कारोडींची माहिती घेतली आपण. तर अशा प्रकारच्या कारोडी खरेदी करायच्या असल्या तर नक्कीच यांच्याशी संपर्क करा.